मन शुद्ध तुझ गोष्ट हाये पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझ गोष्ट हाये पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची, परवा बी कुणाची, परवा बी कुणाची.
वतीने, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज स्मारक समितीच्या वतीने, सकल मराठा समाजाच्या वतीने, मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने आणि मनोज जरांगे पाटील शिष्टमंडळाच्या वतीने सन्माननीय आदरणीय किशोरदादा शितोळे यांना जन्मदिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. स्वकर्तृत्वावर पुन्हा एकदा आपल्या कार्याचा ठसा उमटवून देवगिरी बँकेचे अध्यक्ष झाले. देवगिरी बँकेचे अध्यक्ष या दोन्ही टर्ममध्ये दादांनी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून सर्वात जास्त सहकारी बँक सहकारी बँक नंबर एक आहे, इतके लोन यांनी दिले आणि नऊशे पंच्याण्णव कुटुंबाला दादाने रोजगार मिळवून दिला. असं हे व्यक्ती उत्तुंग व्यक्तिमत्व आहे. अनेकांच्या हाताला काम दिलं, रोजगार दिला, चांगली शिकवण, चांगलं मार्गदर्शन ही दादाची ओळख आणि प्रत्येकाच्या हाकेला ओ देऊन दादा हजर राहतात. असे या उत्तुंग व्यक्तिमत्व असतं. त्यांच्या हातून समाजाचं, देशाचं, तरुणाचं कल्याण हो आणि हे कल्याण करण्यासाठी भगवंत त्यांना उदंड आयुष्य देव यास त्यांना जन्मदिवस खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छा थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
मोलाची तू चाल पुढं, तुला रगाड्या भीती कशाची, परवा हवी कुणाची.
जो वळखीतसे औक्ष म्हणजे मोठी लढाई, मोठी लढाई. अन हत्याराच फुलावाने घाव बिखाई, घाव बिखाई.
जो वळखी तसे औक्ष म्हणजे मोठी लढाई, अन हत्याराच फुलावानी घाव बिखाई. गळ्यामंदी पडल त्याच्या माळी जयाची, गळ्यामंदी पडल त्याच्या माळी जयाची. तू चाल पुढं.